आपलं स्वागत करतो मी News Lokshahi Bharat Today मध्ये. मी आज आहे अहमदपूर तालुक्यातील मौजे धसवाडी या गावामध्ये. मौजे धसवाडी गाव हे जसं चळवळीचं गाव आहे आणि या गावाला एक फार मोठा इतिहास लाभलेला आहे. आज हा विषय मांडण्याचा औचित्य म्हणजे आज साहित्यरत्न Annabhau_Sathe यांची जयंती. प्रथम तर त्यांना विनम्र अभिवादन करून मी त्यांच्याबद्दल काही या गावाच्या आठवणी आपल्यासमोर मांडणार आहे. तर शेकाप नेते नागोराव चामे यांनी Annabhau_Sathe यांना अहमदपूर तालुक्यामध्ये आणले होते आणि त्यांनी धसवाडी येथील थोर स्वातंत्र्य सेनानी शंकरराव कांबळे यांच्या जो वाडा माझ्या पाठीमागे आपण पाहतात या वाड्यामध्ये त्यांनी 3 महिने वास्तव केलं होतं. आणि या 3 महिन्याच्या दरम्यान Annabhau_Sathe यांनी या धसवाडी गावातील जे कलाकार होते त्या कलाकारांना घेऊन अकलेची गोष्ट हे या ठिकाणी लोकनाट्य बसवलं होतं आणि त्याचे प्रयोग अहमदपूर तालुक्यातील विविध गावामध्ये केले होते. त्या नाटकामध्ये धसवाडी गावातील शंकरराव कांबळे, पांडुरंग कांबळे, व्यंकटराव देशमुख आणि नानासाहेब देशमुख हे कलाकार धसवाडीमधून काम करत होते. तसेच खंडाळीमधील आप्पासाहेब सोनकांबळे आणि दाजीबा रायबोळे हे देखील कलाकार या लोकनाट्यामध्ये होते. Annabhau_Sathe यांनी धसवाडी या गावावर एक कथा देखील लिहिली होती, जी कथा सापळा म्हणून प्रसिद्ध आहे. त्या कथेचे नायक हौसाजी कांबळे म्हणजे धसवाडीमध्ये त्यांना हौसाबा म्हणत होते. तर त्या हौसाबा यांच्यावरती ती कथा अवलंबून होती. आणि <clears throat> हौसाबा कांबळे म्हणजेच स्वातंत्र्य सेनानी शंकरराव कांबळे यांचे वडील आणि त्यांच्यावर ही कथा त्यांनी रचलेली होती. त्याबरोबरच त्यांनी अकलेची गोष्ट हे लोकनाट्य आणि जिवंत मड हे देखील कथा या गावावर त्यांनी लिहिली होती. Annabhau_Sathe यांच्या जे चळवळीचं काम या गावामध्ये झालं त्यानंतर या गावामध्ये एक गाव एक स्मशानभूमी आणि एक गाव एक पानवटा हा फार पूर्वीपासून चालत आलेली संकल्पना आहे, ती आज देखील चालत आहे. एकंदरीत चळवळीचा आणि विचारांचा वारसा आज देखील हे गाव प्रामुख्याने जपत आलेलं आहे. त्याबरोबरच आता हा जो वाडा दिसतोय, Annabhau_Sathe यांच्या चळवळीचे आणि त्यांनी जे काय लिखाण केलेलं आहे, जे काय संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षाची साक्ष या पडझड झालेल्या भिंती या देतात. आणखी एक विशेष बाब म्हणजे अहमदपूर शहरातील ताई फुलारी या देखील या अकलेची गोष्ट यामधील कलाकार होत्या, ज्यांच्या साथीने हे म्हणजे त्यांनी शेतकऱ्याची भूमिका या अकलेची, शेतकऱ्याच्या बायकोची भूमिका या अकलेची गोष्ट या लोकनाट्यामध्ये सादर केली होती. त्याबरोबरच आणखी विशेष सांगायचं झालं तर जे हौसाबा होते त्या हौसाबावरची जी सापळा कथा Annabhau_Sathe यांनी लिहिली होती ते या सापळा कथेतील नायक होते आणि त्यांनी त्यांची जी कथा आहे ती वास्तविक जीवनातील संघर्षावर अवलंबित होती, ज्यांनी अहमदपूर तहसीलमधून पळसाचा माळ एक प्रकार होता, त्याचा मक्ता घेतला होता आणि त्यावेळेस त्या मक्त्याचा भंग एकाने केला होता, तर त्याच्यावर जो दंड आकारलेला आहे त्याची देखील नोंद कदाचित प्रशासनाकडे असेल देखील. तर अशा पद्धतीनं हा जो वाडा आहे Annabhau_Sathe यांच्या धसवाडी येथील वास्तव्याचे तसेच त्यांच्या संघर्षाचे साक्ष देतो. आता हा सध्या जीर्ण झालेला आहे. तर धसवाडी एक गाव Annabhau_Sathe यांचं सहवास लाभलेलं गाव आणि एक चळवळीचं गाव म्हणून एक ऐतिहासिक अशी बाब या गावाला लाभलेली आहे. Annabhau_Sathe यांच्या जयंतीनिमित्त हा धसवाडीमधील इतिहास हा लोकांना समजावा आणि लोकांपर्यंत जावा यासाठी हा केलेला अट्टहास आहे. आशा करतो आपल्याला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि पेजला फॉलो करावे. धन्यवाद.